नमस्कार भक्तांनो, जय जय श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या पावनभूमीत अवतरलेले साक्षात दत्तावतार, अनंत करुणेचे सागर श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ केवळ एक योगी नव्हते, ते हजारो भक्तांचे जीवन घडवणारे एक जागते दैवत होते. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांचे ते तेजस्वी शिष्य, ज्यांनी दत्त संप्रदायाचा दीप घराघरात, मनामनात पोहोचवला. स्वामी समर्थ म्हणत, मी कुठे जात नाही, माझा श्वास शिष्यांच्या रूपाने चालू राहतो. स्वामींनी सुमारे 300हून अधिक शिष्य घडवले. पण हे शिष्य सामान्य नव्हते, ते होते त्याग, तपस्या आणि भक्तीचे जिवंत प्रतीक. या शिष्यांमुळेच दत्त संप्रदाय महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता संपूर्ण भारतात पसरला. सर्वप्रथम नाव घ्यावे लागेल बाळप्पा महाराज यांचे. ते स्वामींचे अत्यंत जवळचे आणि प्रिय शिष्य होते. कर्नाटकमधील विजापूर जिल्ह्यातील बाळप्पा महाराज एका धार्मिक ब्राह्मण कुटुंबातील होते. त्यांच्या घरात सावकारी व्यवसाय होता, तसेच सोन्याचा व्यापारही ते करत होते. घरातूनच आध्यात्मिक वातावरणामुळे वयाच्या 30व्या वर्षी संसारातून सुटका करून आध्यात्मिक गुरुच्या शोधात ते गाणगापूरला आले होते. त्यांच्या मोठ्या मुलीचा त्यांनी विवाह केला आणि मुलाची मुंज करून संसार विरक्ती झाल्यामुळे गुरूंच्या शोधात ते फिरत होते. त्यांच्या मुरगुड गावावरून ते गाणगापूरला गेले आणि तेथेच त्यांनी अनुष्ठान मांडले. तेथे त्यांना एका ब्राह्मणांनी सांगितले की तुम्ही अक्कलकोटला जाऊन स्वामी सेवेत वाहून घ्यावे. तसेच त्यांना तसे स्वप्न पडले होते. ते अक्कलकोटला आल्यानंतर स्वप्नात पाहिलेल्या मूर्तीप्रमाणे स्वामींची मूर्ती पाहून त्यांना खूप आनंद झाला होता. तेथील औदुंबराला मिठी मारून त्यांनी आनंदाश्रू गाळले. तेथेच त्यांना खात्री पटली होती की स्वप्नदृष्टांत देणारे दिगंबर रूप सत्पुरुष श्री स्वामी समर्थ महाराज हेच होते. म्हणून लगेचच त्यांनी स्वामींकडे धाव घेऊन त्यांचे चरण पकडले. हा क्षण म्हणजे गुरु शिष्याची अद्भुत भेट असा होता. स्वामींच्या प्रत्येक लीलांमध्ये बाळप्पा साक्षीदार होते. स्वामींनी अनेकदा त्यांच्या भक्तीची खुलेआम प्रशंसा केली. त्यानंतर स्वामींचे दुसरे अत्यंत जवळचे शिष्य म्हणजे चोळप्पा महाराज. चोळप्पा महाराज हे अक्कलकोटमधील स्वामी समर्थांचे अत्यंत निष्ठावान आणि प्रमुख भक्त होते, ज्यांच्या वाड्यात स्वामींनी दीर्घकाळ निवास केला. सर्वप्रथम स्वामी अक्कलकोटला सुमारे 1846च्या सुमारास आले असता चोळप्पांना रस्त्यात भेटले आणि त्यांनी स्वामींची सेवा स्वीकारली. चोळप्पांच्या सेवाभावामुळेच स्वामींनी त्यांच्या घरी राहणे पसंत केले. चोळप्पा महाराज आणि स्वामी भेट. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांचे आगमन झाल्यावर ते सर्वप्रथम एका वडाच्या झाडाखाली आणि नंतर चोळप्पांच्या निवासस्थानी वास्तव्यास आले.
चोळप्पा हे परमभक्त होते. त्यांनी स्वामींच्या चरणी आपले आयुष्य समर्पित केले. स्वामींच्या अक्कलकोटमधील वास्तव्यातील मोठा काळ याच चोळप्पाच्या वाड्यात गेला, जो आज चोळप्पा महाराज वाडा म्हणून ओळखला जातो. स्वामी चोळप्पांची अनेकदा सत्व परीक्षा घेत असत. ते म्हणजे चोळप्पाच्या घरातील चूल विझवणे, घरातील वस्तूंची नासधूस करणे. परंतु चोळप्पांनी कधीही विचलित न होता आपली सेवा सुरू ठेवली. चोळप्पांनी सुमारे 21 वर्ष स्वामींची निस्सीम सेवा केली. त्यांच्या या सेवाभावामुळेच त्यांना स्वामींचे परमभक्त मानले जाते आणि त्यांच्या मठात आजही स्वामींच्या पादुका आहेत. स्वामींनी चोळप्पांना आपले जीवाभावाचे भक्त मानले होते आणि त्यांच्यातील नाते हे जन्मोजन्मीचे गुरु शिष्याचे नाते मानले जाते. यानंतरचे स्वामी समर्थ महाराजांचे अत्यंत खास शिष्य म्हणजे शंकर महाराज. श्री शंकर महाराज हे एक महान योगी आणि सिद्ध पुरुष होते. त्यांचा जन्म सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर जवळील मंगळवेढे येथे झाला. त्यांनी आपली समाधी पुणे येथे 28 एप्रिल 1947 रोजी घेतली. शंकर महाराज हे नाथ संप्रदायातील उच्च कोटीचे योगी होते. तरीही त्यांनी स्वामी समर्थांना गुरु मानले होते. त्यानंतरचे शिष्य म्हणजे स्वामी सूत हरिभाऊ तावडे. हे रत्नागिरी जिल्ह्यातील खात कुटुंबातील होते. स्वामींनी त्यांना आपला मानसपुत्र मानले होते. त्यांच्या जीवनातून स्वामींचा संदेश कोकणात पसरला. यानंतरचे शिष्य म्हणजे आळंदीचे नृसिंह सरस्वती. यांनी स्वामींच्या कृपेने दत्तभक्तीचा गाभा लोकांपर्यंत पोहोचवला. यानंतर पाहुयात रामानंद बिडकर यांच्याबद्दलची माहिती. हे केवळ शिष्य नव्हते, तर स्वामींच्या लीलांचे इतिहासकार होते. त्यांनी लिहिलेला श्री गुरु लीलामृत हा ग्रंथ आजही स्वामी भक्तांचा आधार आहे. स्वामींचे असे इतर अनेक महान आणि तेजस्वी शिष्य होते. ते म्हणजे चिपळूण येथील गोपाळबुवा केळकर, ठाणे येथील आनंद भारती, मुंबई येथील ठाकूरदास बुवा, नगर येथील नाना महाराज रेकी, पिंगळा ज्योतिष, केज येथील देशपांडे, वमोरी अहिल्यानगर येथील बावडेकर बुवा, वामनबुवा. या सर्वांनी स्वामींचा संदेश भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा जनसामान्यांपर्यंत पोहोचवला. स्वामी समर्थ शरीराने गेले, पण ते कधीच गेले नाहीत. ते आजही जिवंत आहेत, आपल्या शिष्यांच्या वंशपरंपरेत, आपल्या श्रद्धेत आणि आपल्या हृदयात. आज आपण स्वामी समर्थांचे नाव घेतो, कारण त्यांच्या शिष्यांनी तो दीप तेवत ठेवला. जय जय श्री स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. स्वामी कृपा सदैव आपल्यासोबत असो.